श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1745व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध षष्ठी, सोमवार, दिनांक 3 फेब्रुवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 15/1/1994, बैठक क्रमांक 168. परमपूज्य महाराजांनी डिसेंबर 1993च्या मुंबई भेटीत भक्तांशी केलेले हितगुज. या हितगुजाच्या पुढील भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, या आपल्या भारतभूमीचे हे वैशिष्ट्य आहे की येथील भूमी ही तपोभूमी आहे. येथे मोठमोठ्या ऋषीमुनींनी जप तप सेवा करून ही भूमी अतिशय पवित्र करून ठेवली आहे. त्यामुळे येथे भगवंतांनी निरनिराळे अवतार घेतले आहेत. तसेच येथे जो मनुष्यही जन्माला येतो तो अध्यात्म घेऊनच जन्माला येत असतो. योग्य वेळ आली की तो अध्यात्म आचरायला लागतोच. येथे तुम्ही जेवढा धर्म आचराल तेवढे सुख अधिक मिळेल. जे लोक धर्माचरण योग्य प्रकारे करत नाहीत त्यांचा नाश हा ठरलेलाच आहे. भारताव्यतिरिक्त बाहेर इतर जे देश आहेत त्यांना भोगभूमी म्हणतात. मनुष्य येथे गेल्यावर तो धर्माचरण करत नाही तर केवळ सुखेच उपभोगण्याच्या मागे असतो. ही सर्व परमेश्वराची मायाच असते. आपल्याकडे शास्त्रामध्ये सुद्धा देश सोडून परदेशी जाण्यावर बंधने घातलेलीच आहेत. प्रपंच करणाऱ्या भक्तांना परदेशी जाऊन स्वतःची प्रगती करून घेण्यास हरकत कसलीच नसते, परंतु तुमच्या मनाप्रमाणे प्रगती झाल्यावर तुम्ही सर्वांनी पुन्हा येथे भारतातच येणे जरुरीचे आहे. येथे जेव्हा तुम्ही परत भारतात येऊन राहाल तेव्हाच तुमचा खरोखर उद्धार होत असतो. तुम्हा भक्तांचे भाव हे दिवसेंदिवस प्रगल्भ होत असतातच, परंतु त्यासाठी तुम्ही सर्वांनी नित्याने उत्तम निष्ठा ठेवून या चरणांची सेवा करणे आवश्यकच असते. तुम्ही सर्वांनी आता येथे कायम स्थिर राहून दुसरा कसलाही विचारच करू नका. जेव्हा तुम्ही येथे स्थिर होण्याचे मनात ठरवाल तेव्हाच तुमची खरी परीक्षा चालू होत असते. हे ह्या मार्गात सदैव चालूच असते. तुम्ही सर्वांनी त्या बाबतीत गुरुचरित्रात भगवंतांनी संदीपकाची ज्या प्रकारे परीक्षा पाहिली तो सर्व प्रसंग आठवून पहा. त्या परीक्षेत संदीपक पास तर झालाच, परंतु एक भक्त म्हणून त्याला जे आशीर्वाद भगवंतांनी दिले ते आजही सर्व भक्तांना लागूच होत आहेत. माझे स्मरण जे करतील त्यांच्या मी सदैव पाठीशी राहून त्यांच्यावर आलेल्या संकटांचे निवारण करीन.
हे सर्व तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हीही सर्वांनी सदैव त्या शक्तीची सेवा करणे गरजेचे आहे. ते केले तरच तुमची ही जीवन नौका पैलतीरावर लवकर व सुखरूप पोचेल. मी सुद्धा गेली 53 वर्षे त्या शक्तीचाच अनुभव घेत आहे व माझ्या देही तुझा वास या पद्धतीनेच कार्य करीत आहे. तुमची दुःखे, तुमच्या अडचणी तुम्ही मला इथे आल्यावर किंवा तुमच्या घरी फोटोसमोर सांगत असता ती मी सर्व निराकरण करण्याचा प्रयत्न करीतच असतो. परंतु जे निसर्ग नियमानुसार घडणे आवश्यकच असते त्यात मी कधीच हस्तक्षेप करीत नाही. काही वेळेला अतिशय तरुण व्यक्तींवर फार मोठाली संकटे येत असतात. काही वेळेला जीवावरही संकटे येत असतात. अशा वेळी मात्र मी त्या भक्तावर आलेली संकटे भगवंतांच्या कानावर घालीत असतो व तेही फार प्रेमळ असल्यानेच ते सर्व ऐकून घेत असतात व भक्तांच्या अडचणीतून सुटका होत असते. तुम्हाला या सर्व गोष्टींचा अनुभव आहेच. भगवंतही असे आहेत की खूप वेळा माझेच रूप घेऊन तुमच्या स्वप्नात येऊन तुम्हाला आशीर्वाद देत असतात, मार्गदर्शन करीत असतात. अनेक अनोळखी माणसांना सुद्धा भगवंत त्यांच्या स्वप्नात माझ्या रूपाने जाऊन दर्शन देत असतात. काही वेळेला त्या माणसांना थोड्याच काळानंतर माझे दर्शन होत असते. ती मंडळी नगरला किंवा इतरत्र दर्शनाला आल्यावर त्यांना माझे स्वप्नात आधीच दर्शन झालेले होते असेही सांगत असतात. असा प्रकार नेहमीच घडत असतो. यापुढील काळात हे असे प्रकार तुम्हाला नेहमीच दिसून येतील. ईश्वरी शक्तीचा प्रभाव कोणाला कसा जाणवेल हे काही सांगता येत नाही. आमच्यासारख्याला ईश्वरी अनुभूती लाभली आहे हे तसे पाहिले तर सामान्य माणसांना समजण्याच्या पलीकडचे आहे. वरून आमचा देह सामान्य मानवासारखा असल्याने अशा गोष्टी लक्षात येणं अवघडच आहे. एखादाच भक्त अनेक हजारात असा निघतो की त्याला आमच्या या गुरुरूपाची कल्पना येते. बाकीच्यांना त्यातले काहीच कळत नसल्याने ते केवळ गतानुगत असतात. पूर्वीच्या काळात श्री भिकू अण्णा खासनीस हे फार मोठे भक्तश्रेष्ठ होऊन गेले. तेही पूर्वी फार नास्तिकच होते, परंतु त्याच शक्तीने येथे त्यांना आणून सोडले व त्यांच्यात हळूहळू खूपच फरक पडला. त्यांचे तसे पाहिले तर भाव फारच उच्च स्वरूपाचे होते. त्यांना जेव्हा या ईश्वरी शक्तीचे ज्ञान झाले तेव्हा त्यांनी हे चरण जे धरून ठेवले होते ते त्यांनी अखेरपर्यंत धरूनच ठेवले होते. त्यांची माझी एकदा जेव्हा गाठ पडली व त्यांना हे ठाऊक झाले की ही व्यक्ती साधीसुधी नसून कोणीतरी वेगळीच आहे, तेव्हापासून त्यांनी लगेच घरातून प्रपंचातून अंग काढून घेतले. त्यामुळे त्यांना घरातूनही खूप विरोध झाला व त्यामुळेच त्यांच्या प्रगतीतही खूप अडचणी येत गेल्या. त्यांनी माझ्यावर अनेक श्लोक, कवने, ओवीबद्ध स्तोत्र, आरती इत्यादी तयार केलेली आहेत. ती तुम्हाला सर्वांना ठाऊकच आहेत.
त्या काळात त्यांनी देवाची पूजा करण्याचे सोडून दिले होते. माझा वाढदिवसही साजरा करण्याची प्रथा त्यांनीच सुरू केली. त्यांनीच सुमारे 40 वर्षांपूर्वी श्री रामराय महात्म्य लिहून तयार ठेवले होते. मला तेव्हा त्यांनी दाखवल्यावर मी ते प्रसारित करण्यास परवानगी दिली नाही, परंतु त्यांना शब्द देऊन ठेवला की हे तुमचे साहित्य माझ्या 60व्या वर्षी छापायला परवानगी मिळेल. तेव्हा त्यांनी मी तेव्हा असेन की नसेन असे विचारल्यावर तुम्ही त्या काळात नसणार हेही त्यांचे आणि माझे बोलणे झाले होते. आत्ता ते सर्व तुम्ही पाहताच आहात. भक्तांनी केवळ कर्तव्य करावे, परंतु प्रसिद्धीच्या मागे नसावे, हे मी त्यांना सांगितले होते. ते त्यांना पटल्याने पुन्हा छपाईबद्दल एक शब्दही काढला नाही. त्यांनी त्यांच्याकडून खूपच कार्य केले आहे. त्यांनी त्यांच्या गावात देऊळ बांधून तेथे श्री दत्तात्रयांची मूर्ती स्थापन केली आहे. तेथे जन्मोत्सवाचा कार्यक्रम चांगल्याच प्रमाणात होत असतो. गावातील अज्ञानी माणसांना एकत्र आणून खूप कार्य केले. त्यांना आपल्या या मार्गात आणून सोडले. अखेरच्या भेटीत ते जेव्हा निघाले तेव्हा आता पुढच्या जन्मीच भेट होईल म्हणून त्यांना सांगून ठेवले होते. ते गेल्यावर मला अपार दुःख झाले. त्यांच्या एवढे श्रेष्ठ ज्ञान मला अजून कोणत्याही दुसऱ्या भक्तामध्ये आढळलेले नाही. अशी व्यक्ती पुन्हा होणे अवघडच आहे. त्यांनी अनेक काव्य श्लोक माझ्यावर मिळेल त्या कागदावर केलीत व ते कागद ज्यांनी ज्यांनी मागितले त्यांना त्यांना ते देऊन टाकले. म्हणून अनेक चांगले श्लोक त्यांनी तयार करूनही ते आज अस्तित्वात राहिले नाहीत. जे थोडेफार त्यांचे लिहिलेले साहित्य त्यांच्या मुलाकडे मिळाले त्याचाच तुम्हाला पुढील काळात उपयोग होईल. त्यांनी हे सर्व लिखाण एखाद्या वहीत केले असते तर एकत्रितरित्या सर्व लिखाण तुमच्या हाती लागले असते. त्यांनी त्यांच्या गावातील अनेक लोकांना हर तऱ्हेने आपल्या या कार्याची माहिती व महत्त्व समजावून सांगून ह्या मार्गाकडे वळवलेले आहे. अजूनही त्यांचे खूप सहकारी येथे दर्शनाला येतच असतात. तो भक्त परिवार एकदम खेडवळ व अतिशय अज्ञानी असल्यानेच त्यांचे भाव अतिशय थोर आहेत. ते त्यांच्या वेळेप्रमाणे दरवर्षी दर्शनाला येत असतात, गाणगापूर यात्रेला येत असतात.
मी त्यांच्याशी कधी बोलतो, कधी बोलतही नाही, परंतु त्याचे त्या भक्तांना कधीही वैषम्य वाटत नाही.
त्यांच्या संपूर्ण श्रद्धा या चरणांवर अखंड असल्याने ती मंडळी अतिशय आनंदात असतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया ह्या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.